अलीभाई, काय होईल हिचं?
हिची आपण पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतोय. एकदम एकदम शांत स्वभावाची आहे का?
शांत स्वभावाची आहे, कसल्याही प्रकारची हालचाल नाही.
माग बसून पिळून दाखवतो तुम्हाला, पाय उचलला तर मग बोलायचं.
दूध किती आहे म्हणले सध्या? नऊ लिटर.
दूध नऊ लिटर.
मग चिक आहे.
हो ठीक.
किती दिवस झाले वेली?
तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस, पाच दिवस चिक असतो ना, बरोबर.
हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय.
पिवळं दूध आहे अजून.
आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे अपडेट उपलब्ध होऊन जाईल. अलीभाई यांची खासियत म्हणजे दुधाचे मोजमाप करूनच गाय तुम्हाला उपलब्ध होईल. गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. एक नंबर गाय आहे,
मोठ्या मापाची गाई.
पाहताय, कॉन्टॅक्ट खरेदी करा. अलीभाई, ही एक नंबरची व्यालेली गाय, काय दर लावला हिचा?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
किंमत काय होईल फायनल?
फायनल सत्तर हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
क्षमता काय दुधाची?
दुधाची क्षमता बारा लिटर आहे.
अलीभाई, ही दोन नंबरची वेलेली गाय आहे, काय किंमत लावली हिची?
हा, पंच्याहत्तर हजार रुपये फायनलीला आपल्याला एकाहत्तर हजार रुपयाला द्यायची. एकदम शांत स्वभावाची,
हालचाल कसल्याच प्रकारचे करत नाही.
कसलीच नाही, करणारच नाही.
दूध किती आली बाई?
दूध आता दहा लिटर चालू आहे तिला.
दहा लिटर चालू आहे.
हो,
मित्रांनो, यायचं स्वतः मोजमाप करायचं आणि खात्री घ्यायची आणि गाय खरेदी करायची. जर तुम्हाला बुक करायची असेल तर लगेच ऍडव्हान्स पाठवून द्या, गाय बुक होईल. कारण वेलेले गाय ठेवून चालत नाही मित्रांनो, वेलेल्या गायला खर्च असतो, त्यामुळे गाय लगेच विक्री करतात.
प्युअर भावनगर ब्लड लाईनची आहे. आणि आता हिला पण चिकच आहे, हिला पण तिसरा दिवस.
आली बाई, खरेदी करायची असेल, आम्हाला बुक करायची असेल तर किती द्यावं लागतील तुम्हाला?
पाच हजार रुपये अमाऊंट टोकन म्हणून द्यायची. जर तुम्ही गाय बुकिंग केली, इथं आला गाय पसंत नसेल तुम्हाला तर तुमचे तुम्हाला पाच हजार.
हम्म गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करा. दोन नंबरची गाय आहे. अली बाई, ही गिर मध्ये मोठ्या मापाची आहे आणि तिच्या खाली वेगळ्याच रंगात आहे, काय वैशिष्ट्य आहे?
ते वेग वेगळं रंग म्हणजे ते गिरमध्ये लिलडी जातीमध्ये येते.
हा
लिलडी गाय घ्यायला गेले आपण तर गायलाच आज आजच्या घडीला ओरिजिनल लिलडी घ्यायची ठरली तर लाख रुपयाचे वर पैसे मोजावे लागतात.
हम्म काल लोड आहे.
हा, तर आज ही गाय लाल आहे पण वासरू तिला लिलडी कालवड झालेली आहे आणि एकदम शांत स्वभावाची पिळायला पण.
किंमत काय होईल अली बाईची?
किंमत आपण त्याची फक्त सत्तर हजार रुपये ठेवलेली.
सत्तर हजार ठेवले.
हो, फायनल पासष्ट हजार रुपये द्यायची.
फायनल काय होईल? क्षमता काय दुधाची? आता किती दिवस झाले?
दूध चालू दूध आज पाचवा दिवस आहे, चालू दूध दहा लिटर आहे तिला.
बसून दाखवा खाली.
एकदम शांत स्वभावाची,
मित्रांनो, प्रत्येक गाय वेलेली आपण बसून दाखवलेली आहे. मित्रांनो, प्रत्येक गाय बसून दाखवलेली आहे.
बसून पिळून सगळं दाखवू, काही अडचण नाही.
दुधाची क्षमता काय म्हणली याची अलीभाई?
दहा लिटर.
दहा लिटर.
वेलेली किती झाली अली भाई?
पाचवा दिवस.
पाचवा दिवस आहे. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल असे टॉप क्वालिटीचे लगेच संपर्क करू शकता. कॉन्टॅक्ट करून ही गाय उपलब्ध आहे, खरेदी करा. अली भाई, ही चार नंबरची गाय आहे, काय लावताय?
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो. मोठ्या मापाची गाई आहे, आज सकाळीच वेलेली, खूप शांतपणे.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध बारा तेरा लिटर दूध देईल, मोठ्या मापाची गाई आहे.
बारा ते तेरा लिटर दूध आहे. किती दिवस झाले याला? दोन दिवस असेल ना?
नाही नाही, आजच वेलेली सकाळी.
आजच वेलेली ना? पाहताय मित्रांनो,
खूप शांत स्वभावाची.
मोठ्या मापाची गाय आहे, खरेदी करायची असेल संपर्क करा. फायनल किती होईल अली भाई?
फायनल पासष्ट हजार रुपये द्यायची फायनल.
पासष्ट हजार द्यायची. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, पाहताय. काही खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. चार नंबर गाय आहे. दुधाची क्षमता किती म्हणले?
बारा तेरा लिटर दूध क्षमता आहे.
बारा तेरा. शांत आहे गाय, ते धरले नाही गाईला. अशी गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. गायचे काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी बघा. चार नंबरची काय काय
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
अली भाई, अली भाई, ही मोठ्या मापाची गाय पहिल्या रोज दिसते.
हा हो, पहिला रूप.
खाली काय आहे?
खाली खोंड आहे.
काय किंमत होईल हिची?
किंमत याची एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार रुपये होईल.
हो,
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध चालू दूध दहा लिटर आहे तिला आणि खूप शांत स्वभावाची कालवड आहे.
कसल्या प्रकारची हालचाल नाही.
ही पिळून दाखवतो मी.
हा, पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल लगेच संपर्क. किमतीच कसं आहे अली भाई?
किंमत ही आपल्याला फायनल पासष्ट हजार रुपये द्यायची. लहान मुलांनी पिळायची.
पाहताय मित्रांनो, या अशा स्वरूपाची गाय आहे. आणि आज आपल्या चॅनलचे कॅमेरामन चंदर पालवे परत आपल्या चॅनलला जॉईन झालेत आणि त्यांची क्वालिटी पाहू शकता. माझ्यापेक्षा ही क्वालिटी आहे व्हिडिओला. अली भाई, काय होईल किमतीचं म्हणले?
हा, किंमत फायनल पासष्ट हजार रुपये. पहिला रू कालवड आहे, दोन अडीच इंच तीन इंचाचे शिंग आहेत, ताजी वेलेली, दहा लिटर चालू दूध आहे.
कलर पहा मित्रांनो, थोडासा वेगळ्या कलर मध्ये गाय आहे. बरोबर.
बिगर भाला आहे. हिला कोसा कलर म्हणतात,
कोसा कलर मध्ये पाहताय मित्रांनो, गायचे शिंग खूप छोटे,
आपल्या इकडे कोसा म्हणतात, गुजरातमध्ये हिला सब्जा कलर म्हणतात.
सब्जा कलर असं का?
हा,
काय होईल फायनली?
हिचे पासष्ट हजार रुपये.
काशीचा आकार दाखवा फिरून, गाय थोडी घ्या पुढं. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. गायची क्वालिटी पहा.
टॉप कलरची गाई आहे, म्हणजे आपल्या परिसरात आपल्या वातावरणात तग धरणारी अशी गाई आहे. पहा, खरेदी करायची असेल तर सोनच आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फक्त पहिला रो गाई आहे मित्रांनो. अरे बाई, सहा नंबरची गाई आहे, काय सांगता यायचं?
हा, हिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
वेत किती आहे?
पहिलं रोय.
पहिलं रो आहे,
हो, एकदम शांत स्वभावाची, बिगर हो बिगर भाल्याची पिळायला,
दूध देईल का? पाहता मित्रांनो, गाईला अशा पद्धतीची सोय आहे, कसली प्रकारची हालचाल नाही, भाला नाही.
प्युअर भावनगर ब्लड लाईन.
खरेदी करायची असेल लगेच संपर्क करू शकता. अरे बाई, नका पिळू, खाली पिळलं लोकांच्या कमेंट चुकीच्या येतात, त्यांना दूध पाहिजे असतं.
हा, अच्छा.
<laughs> या स्वतः दुधासाठी गाय खरेदी करा,
नाही, पण माझं क- परम कर्तव्य आहे शांत गाय दाखवून देणं.
दाखवून देणं. अली बाई, दूध किती आहे म्हणले हिला?
दहा लिटर दूध देईल. आज आठ साडेआठ लिटर दूध भरतंय. पहिला रू कालवड हे प- सहा ते सात दिवस झाले वेलेली.
वेलेली.
हा, आणि आज प्रवासातून आलेली दूध आलं थोडे आज कमी आहे, पण ही शंभर टक्के दहा लिटर दूध दिली याची आपण मोजमाप करून खात्री देतोय.
हा, मोजमाप करून देताय तुम्ही. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर किंमत किती लावलाय अली बाई?
किंमत हिची पासष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
पासष्ट हजाराला द्यायची. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर गायच्या सडाचा काशेचा आकार पाहून घ्या. गायचा माथा पहा, डोळे पहा, खूप छोटे डोळे आहेत. अशा कवचित गायी असतात गिरमध्ये की त्यांचे डोळे खूप छोटे असतात.
प्युअर गिर मध्ये शंभर टक्के गिर आहे.
जेवढे छोटे डोळे तेवढे टॉप क्वालिटी.
मित्रांनो, ही कानाची क्वालिटी पाहायची प्युअर गिर मध्ये. इथं एक रुपया ठोकळा ठेवला तरी पडणार नाही.
पाहताय मित्रांनो, माथा पहा, माथा दाखवा.
माथा पा, वशिंड पा.
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. किती होईल फायनल म्हणले?
पासष्ट हजार रुपये.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. दुधाची क्षमता दहा लिटरच्या पुढे.
हो, दहाच्या पुढं मोठ्या मापाची कालवड आहे.
अली बाई, ही सात नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो. पहिलं रू कालवड आहे, प्युअर भावनगर ब्लड लाईनचे, शांत स्वभावाचे. तिचा माथा पा, कान पा, वशिंड पा, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
पाहताय मित्रांनो, गायचं माथा पाहून घ्या. गायच्या खाली काय आहे अली बाई?
खोंड आहे.
गायच्या खाली खोंड आहे. वशिंड पहा गायचं, देशी गायचं वशिंड असेल तरच ओरिजिनल गाय समजायची. माथा पाहून घ्या गायचा, भरपूर मोठा आहे. काशीचा आकार पहा. काय होईल फायनल आली बाई? सात नंबरची गाई आहे,
बासष्ट हजार रुपये द्यायची.
बासष्ट हजार रुपयाला देत आहे.
हा, एकदम शांत आहे.
स्वभाव कसं काय?
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाच्या मध्ये काय होईल याची?
दहा ते अकरा लिटर दूध देईन. पहिला रोज कालवड, प्युअर भावनगर आहे, जातीमुळे दूध निघणारच आणि मोठ्या मापाची. तिचं तोंड पाहू शकता. तिचे कानाची क्वालिटी पहा.
माता पहा.
पूर्ण असे पूर्ण असे रुंद आडीचे कान आहेत.
जातीवर दुधाचं अवलंबून असतं.
माथा पहा, शिंग व शेंड.